Dharmaveer Anand Dighe हिंदू हृदय सम्राट Balasaheb Thackeray यांचे कट्टर शिवसैनिक. दिघे साहेबांनी आपलं संपूर्ण जीवन हे सामान्य जनतेसाठी अर्पण केलं. ठाण्यातील वाघ असलेल्या दिघे साहेबांकडे एखादी तक्रार गेली आणि तिचं निराकरण झालं नाही असं कधीच झालं नाही. ज्यांनी दिघे साहेबांना खरंच जवळून पाहिलंय, त्यांच्या कामाची पद्धत ज्यांनी अनुभवली आहे, त्यांच्याकडून खरंच त्यांच्या आठवणी ऐकण्याची मजाच काही वेगळी आहे. मगाशी मी म्हटल्याप्रमाणे आनंद दिघे साहेब हे कट्टर शिवसैनिक होते, पण तुम्हाला माहित आहे का त्यांनी एका शिवसेनेच्या नगरसेवकाच्याच कानशिलात लगावली होती. आणि ज्या व्यक्तीसाठी दिघे साहेबांनी हे पाऊल उचललं होतं ते मराठी चित्रपटसृष्टीतील एक सुप्रसिद्ध दिग्दर्शक आहेत. नेमका हा किस्सा काय होता आणि मराठी कलाकारांचं दिघे साहेबांसोबतचं नातं कसं होतं हे या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी रसिका शिंदे, तुम्ही पाहताय maha mtb आणि माझ्यासोबत कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. तर झालं असं की ही घटना घडली आहे साधारण 1989च्या दरम्यान. एका विधवा स्त्रीला तिचा नवरा वारल्यानंतर आपलं घर चालवण्यासाठी आणि मुलाचं संगोपन करण्यासाठी आर्थिकरित्या सक्षम होण्याची फार गरज होती. त्या स्त्रीने आणि तिच्या मुलाने असा विचार केला की घरी गिरणी सुरू करूयात. त्यासाठी लागणाऱ्या परवानग्या मिळवण्यासाठी Thane महानगरपालिकेत खेपा घालत होते, पण तिचं काम काही झालं नाही. शेवटी त्या बाईने आनंद आश्रम गाठलं आणि आनंद दिघेंसमोर आपली तक्रार मांडली. दिघे साहेबांना समजलं की तो नगरसेवक हा जवळच राहतो. त्यांनी त्याला बोलावून घेतलं आणि विचारलं की या बाईंना ओळखतोस का? तो म्हणाला हो. त्यांनी त्याला जवळ बोलावलं आणि त्याच्या जोरात कानाखाली मारलं आणि म्हटलं की तुझ्या भागातील बाई तिचा प्रॉब्लेम घेऊन थेट टेंभी नाक्यापर्यंत येते, मग तुम्ही तुमच्या भागामध्ये काय करता? परत जर का या बाईला इथे यावं लागलं तर तुझी धडगत नाही. आणि त्याच वेळी पालिकेत माहिती जायची की आज आनंद आश्रमात काय घडलं, तर या प्रकरणाबद्दल तिथे माहिती गेली. त्या स्त्रीच्या घरी अखेर गिरणी सुरू झाली. ही खरी घटना ज्यांच्या घरी घडली ते व्यक्ती म्हणजे दिग्दर्शक विजू माने. maha mtb बोलताना त्यांनी ही आठवण सांगितली. या आठवणीसोबतच त्यांनी अनेक आठवणींना उजाळा दिला. विजू माने म्हणाले की आनंद दिघे साहेबांनी त्यावेळी केलेल्या मदतीमुळे खरं तर माझं शिक्षण झालं, नाहीतर आमची आर्थिक परिस्थिती तशी फारच बिकट होती. गिरणी सुरू झाल्यानंतर सारं काही सुरळीत झालं. पुढे विजू माने यांनी शिवसैनिक म्हणून काम करण्यास सुरुवात केली. 1994 सालची आणखीन एक आठवण त्यांनी यावेळी सांगितली की त्यावेळी शिवचैतन्य हे विजू माने जिथे राहत होते तिथे ठाण्यात एक मोठं गणेश मंडळ होतं. तिथे लाईव्ह देखाव्यामध्ये विजू माने निवेदन करायचे. एकदा झालं असं की रात्री उशिरा 1:30च्या सुमारास आनंद दिघे साहेब त्या मंडळात आले आणि मानेंना निवेदनासाठी घरून बोलावून आणलं. ते गेले, त्यांनी निवेदन केलं. दिघे साहेबांनी त्यांच्या शैलीमध्ये विजू मानेंना नाव विचारलं. ते म्हणाले विजू. दिघे साहेब म्हणाले पूर्ण नाव नाहीये का?
मग विजू मानेंनी त्यांचं पूर्ण नाव सांगितलं. त्यानंतर अनेक प्रश्न आनंद दिघे साहेबांनी विजू मानेंना विचारले. त्यावेळी त्यांनी रामदास स्वामींबद्दल तुला काय माहिती आहे असंही विचारलं. सगळी उत्तरं विजू मानेंनी दिली. आनंद दिघे विजू मानेंवर इम्प्रेस झाले आणि त्यानंतर ते म्हणाले की तू हुशार आहेस, मठात येत जा. विजू माने यांनी दिघे यांचं काम खरं तर फार जवळून पाहिलं. त्याबद्दल माने म्हणाले की गणेशोत्सवात जेव्हा निवेदन करायचो तेव्हा सर्वोत्कृष्ट निवेदक असा खरं तर कोणताच पुरस्कार नव्हता, पण त्यांनी तो विजू मानेंना दिला. शिवाय गुणदर्शन सोहळा हा काही वर्षानंतर विजू माने आणि abhijit panse करत होते. त्यावेळी संपूर्ण डेकोरेशन हे सगळं काही, त्याची सगळी जबाबदारी ही आनंद दिघे साहेब स्वतः येऊन पाहत होते. त्यावेळी डेकोरेशन मध्ये जर दोन वेगळ्या रंगाचे म्हणजेच दोन वेगवेगळ्या भगव्या रंगाचे जरी पताके लावले तरी त्यावरून आनंद दिघे चिडत असत. तुम्हाला नेमका भगवा रंग कोणता हे कळत नाही का असे देखील ते म्हणत. त्याशिवाय त्यावेळेस लहान मुलं जेव्हा लेझिमची तालीम करत तेव्हा ते स्वतः लेझिम हातात घेऊन त्यांना कोणता पाय कसा टाकायचा, कशी रिदम पकडायची हे दाखवायचे. अशा बऱ्याच लहान सहान गोष्टींमध्ये खरं तर आनंद दिघे यांचं विशेष लक्ष असायचं. यानंतर आनंद दिघेंबद्दल अधिक किस्से किंवा आठवणी जाणून घेण्यासाठी खरं तर मी उत्सुक झाले आणि मी अभिनेते आणि व्हॉइस ओव्हर आर्टिस्ट उदय सबनीस यांच्याशी बोलले. त्यांच्याकडून पण मला अनेक किस्से कळाले. त्याबद्दल एक सांगते, त्यातलेच काही किस्सा की दिघे साहेब हे खरंच लोकांसाठी जगणारे नेते होते. त्यावेळी थरार म्हणून एक मालिका होती ज्यात उदय सबनीस यांनी केवळ 2 भागांमध्ये काम केलं होतं. आनंद दिघे साहेब किती व्यस्त असायचे हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे आणि या व्यस्त शेड्यूलमध्ये त्यांनी थरार ही मालिका पाहिली आणि नेमकी ज्या 2 भागांमध्ये उदय सबनीस होते तेच नेमके 2 भाग आनंद दिघेंनी पाहिले. त्यानंतर जेव्हा त्यांनी उदय सबनीस यांच्याशी भेट होण्याचा त्यांचा संबंध आला त्यावेळेस ते उदय सबनीस यांना थरार म्हणून बोलू लागले आणि त्यानंतर जेव्हा केव्हा उदय सबनीस आणि आनंद दिघे यांची भेट झाली त्यावेळेस थरार याच नावाने ते त्यांना हाक मारायचे. उदय सबनीस यांनी एक आठवण अजून एक सांगितली, ती म्हणजे की ठाण्यातला मी एक धडपडणारा कलाकार होतो हे त्यांना माहित होतं. त्यांना कलाकारांच्या बाबतीत फार आपुलकी होती आणि त्याचा प्रत्यय बऱ्याचदा आला. शिवाय abhijit panse यांनी दिघे साहेबांवर सूर्य निघाला पुढे ही एक ऑडिओ व्हिज्युअल कलाकृती तयार केली आणि त्याचं व्हॉइस ओव्हर हा उदय सबनीस यांनी दिला होता. विशेष म्हणजे त्याच्या रेकॉर्डिंगसाठी रात्री 2-2:30 वाजता स्टुडिओमध्ये स्वतः आनंद दिघे साहेब आले होते आणि त्यांनी जेव्हा ते सगळं ऐकलं तेव्हा त्यांनी आनंदाने उदय सबनीस यांच्या पाठीवर थाप दिली होती. आता थोडंसं पुढे जाऊयात, ते म्हणजे Dharmaveer 2 या चित्रपटाच्या ट्रेलरमध्ये आपण पाहिलंय की मुलांच्या शाळा कॉलेजच्या ऍडमिशनसाठी स्वतः दिघे साहेब पुढाकार घ्यायचे. त्याचा खरा अनुभव हा उदय सबनीस यांना आला होता. त्यांच्या पुतण्याला Thane कॉलेजमध्ये ऍडमिशन घ्यायचं होतं. त्या कामासाठी उदय सबनीस कॉलेजच्या कार्यालयात उभे होते.
त्यांनी पाहिलं की दिघे साहेब समोरून येत आहेत, फाईल्सचा त्यांच्या हातात मोठा घट्टा आहे. उदय सबनीस यांच्या मनात विचार आला की अर्थात आता दिघे साहेब आल्यानंतर त्यांना आधी आतमध्ये बोलावणार. हा विचार करत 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 असताना दिघे साहेब सबनीस यांच्याजवळ आले. त्यांनी विचारलं की तुझं काय काम आहे? त्यांनी सांगितलं की माझ्या पुतण्याच्या ऍडमिशनसाठी आलोय, पण तुम्ही जा. पण दिघे साहेब उदय सबनीस यांना म्हणाले की अरे माझ्याकडे खूप फाईल्स आहेत, मला वेळ जाईल, तू आत जा. आणि काही वेळातच आणि दिघे साहेबांच्या आधी मी आत गेलो आणि ज्या वेळेस आतमधल्या लोकांना कळलं की बाहेर दिघे साहेब उभे आहेत त्यावेळेस पटापट माझं काम झालं. आणि त्यामुळे मी खऱ्या अर्थाने ते पाहिलं की ते मुलांच्या शाळा कॉलेजच्या ऍडमिशनसाठी किती स्वतः पुढाकार घेऊन सगळी कामं ही चटपट करत होते. दिघे साहेबांना जितकं राजकारण समाजकारणाबद्दल माहित होतं तितकंच त्यांना नाटक, चित्रपट या कलेबद्दल माहित होतं आणि कलाकारांबद्दल विशेष प्रेम होतं. याचा आणखीन एक किस्सा सांगते, तो घडला होता दिग्दर्शक अभिनेते संतोष पवार यांच्यासोबत. त्यांचं यदा कदाचित नाटक हे काही वर्षांपूर्वी एका वादात अडकलं. संतोष पवार यांनी ते नाटक आनंद दिघे यांनी कसं सुरू ठेवलं याचा खास किस्सा maha MTBशी बोलताना सांगितला. ते म्हणाले की काही राजकारण्यांनी यदा कदाचित या नाटकाला विरोध केला. शेवटी निर्माते आणि मी दिघे साहेबांच्या भेटीला जायचं ठरवलं. त्यांना सांगितलं की नाटकाला काही राजकारणी विरोध करतायत, तुम्ही आधी हे नाटक पहा, तुम्हाला काहीही आक्षेपार्ह वाटलं तर आम्ही हे प्रयोग बंद करू. त्यानुसार रात्री 12च्या दरम्यान गडकरी रंगायतनला प्रयोग केला. त्यावेळी दिघे साहेब यांचे काही मित्र सहकारी ज्यांनी ज्यांनी या नाटकाला विरोध केला होता ती सगळी लोक, दिघे साहेब आणि त्यांचे मित्र सहकारी असे सगळ्यांच्या उपस्थितीत तो प्रयोग रंगला. प्रयोग झाला. त्यानंतर दिघे साहेब म्हणाले की ही विटंबना नाही तर विडंबना आहे, त्यामुळे प्रयोग तुम्ही या नाटकाचे सुरू ठेवा, पण काही जागी बदल जे समोरच्यांना अपेक्षित आहे ते देखील करा, असं म्हणून दोघांची बाजू सांभाळून यदा कदाचितचा प्रयोग हा त्यानंतर सुरू राहिला. जाता जाता आई कुठे काय करते मालिका फेम अभिनेते milind gawali यांना आयुष्यात दोनदा दिघे साहेबांना भेटण्याची संधी मिळाली होती, त्याचा एक किस्सा सांगते. पहिली संधी खरं तर त्यांना फार अनपेक्षितपणे मिळाली होती, ती म्हणजे ठाण्यामध्ये देवीचा उत्सव हा फार मोठ्या प्रमाणात होतो, हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, आणि त्यासोबत तिथे बक्षीस वितरणाचा कार्यक्रम देखील होतो. तर ही 97-98ची गोष्ट आहे जी milind gawali यांनी माझ्यासोबत अर्थात maha MTBशी बोलताना सांगितली होती की तेव्हा बक्षीस वितरण सोहळा होता आणि अभिनेते मनोज वाजपेयी त्या सोहळ्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार होते, पण ऐनवेळी त्यांचं येणं रद्द झालं आणि मला बोलावण्यात आलं. तो कार्यक्रम उत्तम झाला आणि त्यानंतर दिघे साहेबांना भेटण्याची संधी ही milind गवळींना मिळाली. milind gawali म्हणाले की मी अचानक ऐनवेळी कार्यक्रमाला गेलो, त्यामुळे आनंद दिघेंना विशेष आनंद झाला होता. ते माझ्याशी छान गप्पा मारत होते. अगदी अर्धा पाऊण तास मी त्यांच्या त्या दरबारात होतो आणि त्यावेळी मी पाहिलं की ते तिथे अगदी घरातल्या लोकांसोबत त्या तिकडे उपस्थित असलेल्या प्रत्येकांसोबत संवाद साधत होते.
त्यावेळेमध्ये अनेक जण त्यांचे अडचणी घेऊन आले आणि चटाचट आनंद दिघे साहेबांनी ते तिथल्या तिथे मिटवून टाकले. त्यामुळे पहिल्याच भेटीत खरं तर त्यांच्याबद्दल मनात खूप आदर निर्माण झाला असं देखील milind gawali म्हणाले. दुसऱ्या वर्षी आठवणीने आनंद दिघे साहेबांनी milind gawali यांना खास आमंत्रण दिलं आणि पुन्हा एकदा तो भेटण्याचा योग आला. तर या कलाकारांशी जेव्हा मी बोलले तेव्हा मला खरंच असं जाणवलं की कलाकारांचं आनंद दिघे साहेबांसोबत एक वेगळं नातं होतं, एक विशेष नातं होतं. हा व्हिडिओ जो तुम्ही प्रेक्षक जण पाहत आहात तर तुमच्यापैकी ज्यांना कोणाला खरंच आनंद दिघे साहेबांना प्रत्यक्षात भेटण्याची संधी मिळाली असेल किंवा तुमच्या आठवणीतले काही किस्से असतील तर या व्हिडिओच्या कमेंटमध्ये ते लिहून आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. आणि हो, 9 ऑगस्टला प्रदर्शित होणारा Dharmaveer 2 साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट, जो pravin tarade लिखित, दिग्दर्शित, Prasad oak अभिनीत आणि mangesh Desai निर्मित हा जो चित्रपट आहे तो नक्की पहा. तुम्हाला चित्रपट कसा वाटला आणि हो, त्या तुमच्या आठवणी देखील आम्हाला कमेंट मार्फत नक्की लिहून कळवा. भेटूयात पुन्हा एकदा, तोपर्यंत धन्यवाद.